आहे. आणि दुसरं म्हणजे ताईंच्या नावामध्ये सुरेखा आहे. बसल्या बसल्या अहो रेघ ओढल्याशिवाय म्हणजे त्यांच्या जीवनातली खरी रेषा ह्या आहेत. आणि ती रेषा म्हणजे मार्ग दाखवणारी, शब्दावर रेष देतो तेव्हा पूर्णत्व शब्दाला येणारी आणि पूर्ण आपला शब्द पूर्ण हो झाल्यानंतर ती रेखा पार केल्या जाते, ती ही यांची आज मोहिनी राज या प्रकाशनाच्या माध्यमातून होते आहे. खरं तर मला गुरुतुल्य असलेल्या ताईसाहेब म्हणजे या माझी ओळख सगळ्यांना लक्षात आलीच असेल. मी खरं तर यांच्यामुळे आज अचानक इथे काय म्हणतो आपण, त्यांनी आग्रह, प्रचंड आग्रह केला. एक कार्यक्रम दादरमध्ये झाल्यावर त्यांनी मला म्हटलं की ताई तुम्हाला यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे. तर त्याचं मला एक ओढ आणि मनातली एक भाव मला इथे खेचून आणला. त्याचं कारण सांगते ते म्हणजे आपल्या गणपती मंदिरामध्ये माझ्या जीवनाची आणि कीर्तन क्षेत्राची पदार्पणाची सुरुवात या मंदिरात झालेली आहे. अनेक वर्ष वडील माझे कीर्तनाचे महिने तिथे करायचे, पण तेव्हा परकर पोलक्यातली वीणा त्यांच्यासोबत साथीला असायची. पण अनेकदा तुमच्याच इथल्या दिग्गज गायक राम देशपांडे त्यांचे वडील हे आमच्या विदर्भातले, आणि त्यांनी ओरडून म्हणायचं, का गं वीणे नुसतीच ओरडत ओरडत फिरते आणि खेळत बसली आहे, जरा बापासारखं कीर्तन करून दाखव की पोट्टे उठकी, असं त्यांनी म्हणलं. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने माझ्या जीवनाला कीर्तनाचा वारसा काय असतो तो पित्याचा वारसा प्राप्त झाला. मग ती दिशा आहे, ती दिशा सुद्धा दशा होऊ नये याचा प्रयत्न या डोंबिवली शहराने केला. तर आज एक दिशादर्शक हे आहेत, साहित्यातली दिशा देणारे दिशादर्शक हे आहेत. आणि आज खूप सुंदर एक गोष्ट सांगावीशी वाटते, कारण अनेक साहित्यिक इथे आज इथे उपस्थित आपण आहात. सगळ्यांच्या कविता ऐकताना ऊर भरून येणं काय असतं ते आज खऱ्या अर्थाने मी आजमावलं. अनेक साहित्य क्षेत्रातले कार्यक्रम अरे म्हणजे ऐकले, अनुभवले, पण जेव्हा एक प्रकाशक समोर बसलेला आहे आणि पस्तीस वर्षाची तपश्चर्या त्यांची आहे, त्यांच्या शेजारी हे दिग्गज बसलेले, यांची साधना साहित्यातली चाळीस चाळीस वर्षाच्या वरची साधना आहे. आमच्या कीर्तन क्षेत्रातली साईंची साधना अनंत वर्षांची आहे. तेव्हा गुरु तुल्य सगळी व्यक्तिमत्व इथे असताना मी काय काव्य करणार? मग त्यामुळे मला ही प्रेरणा त्यांनी दिली म्हणून, आणि आज त्यांनी ओढून अक्षरशः इथे आणलं. नाही तर मला खरं तर कंटाळ येतो, आपल्या पंचक्रोशीतून बाहेर जाण्याचा कंटाळ येतो, पण त्यांनी आज खरंच ओढून आणलं. पण यांच्या म्हणजे या दाम्पत्यांनी जसं एक कार्य समाजात सुरू केले तसं त्यागराजजी ही फिल्म लाईन मधले होते आणि त्यांनाही एक सामाजिकतेचं भान यावं आणि समाजासाठी त्यांनीही वाहून याव घ्यावं, कारण आपला आता उतारवय कधी ना कधी येणार, म्हणून त्यांनाही एक माझ्या मनातली संकल्पना मी सांगितली आणि आज त्याचं रूप साकार झालंय. ते म्हणजे भारतातील पहिला संगीत अल्बम निर्माण झाला. एकाच वाक्यात त्याचं वैशिष्ट्य सांगायचं असं ते म्हणजे अल्बम अनेक गायकांनी काढले, अगदी सोनू निगम पासून तर अनेक अनु मलिक संगीतकारांपासून तर अगदी कुठलेही पहिले संगीतकार असतील त्यांनी अनेकांनी काढले असतील संगीत अल्बम, पण स्वतःचं संगीत अल्बम काढणं त्यापेक्षा समाजातल्या तळागाळातल्या कवींना निवडणं. कोविडमध्ये आम्ही त्यांची निवड केली आणि त्या कोविडमध्ये त्या कवींच्या कविता मागवल्या, तेव्हापासून अनेक लोकांच्या कविता येत आहेत आणि आज स्वरकुल ट्रस्ट म्हणून यूट्यूब चॅनल खोललं आहे आणि त्याच्यावर तब्बल शंभर कवींना आतापर्यंत संधी दिली आणि त्यांच्या कवींना त्यागराजींनी चाली देऊन संगीतबद्ध करून ट्रॅक बनवून स्टुडिओमध्ये त्याचं रेकॉर्डिंग करून त्या सगळ्या कविता संगीतबद्ध झाल्या. आपल्या गाठचा पैसा खर्च करून अगदी अनु मलिक ते मी म्हणेन अवधूत गुप्तेंपर्यंत कोण शंभर कवितांना चाली देतील? पण असं म्हणतात की या आता उरलो उपकारा पुरता, हे नुसतं शब्दात नाही तर कीर्तनात पोपट पंचीतना नाही तर आपल्या अंगीकारात यावं. तर पहिला अल्बम जो आहे त्याच्यात संकल्पना, भारतात पहिला अल्बम का झाला तर त्याचं पुढचं वाक्य हे आहे की या अल्बमची संकल्पना माझ्या मनातनं अशी निर्माण झाली की समाजात दिव्यांग ही एक कॅटेगरी फार मोठ्या प्रमाणात आहे. शासन कदाचित त्या दृष्टिकोनातनं जागरूक आहे, कारण शासकीय अगदी अधिपती इथे बसलेले आहेत, त्यामुळे मी जास्ती बोलणं योग्य नाही, पण तरी देखील कुठेतरी त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे का असं मला वाटलं आणि त्या भावनेतनं, त्या जाणीवेतनं महाराष्ट्रातनं अगदी ट्रेनमध्ये फिरणाऱ्या दिव्यांग ब्लाइंड मुलांना आपण त्याच्यात संधी दिली आणि तब्बल पन्नास मुलांना दीड वर्ष त्यागराजींनी विनामूल्य त्यांनी प्रशिक्षण दिलं. मग तिथे आम्ही असा विचार केला, साहेब सगळीकडे दाम करी काम, कुठेही दाम काम कसं करायचं हा सर्वात मोठा प्रश्न तुम्ही स्वतः अनुभवत असाल अनेक वर्ष. तर शेवटी त्यागराजी म्हणाले की कसं करावं मला काही समजत नाहीये बाबा, एक गाणं करायचे कदाचित अवधूत गुप्ते किंवा सलील कुलकर्णी किंवा माझ्या त्याच तोडीचा तर त्यागराज असेलच, आज तुम्ही मानताच कदाचित सुरेशजींच्या लेवलचा, तर एक गाणं करायला लाख दीड लाख मोठा खर्च आहे, तर कसं करावं म्हटलंय बा. परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, हेच मला जन्म दिलाय सर, तर आपण करायलाच पाहिजे. आज तर मी म्हणेन की ते करता करता ह्यांनी इतका मोठा पाठिंबा दिला.
पाच लाखापर्यंत खर्च गेला सगळा. मी त्यागराजीला म्हटलं जाऊ दे, कोणी नाही दिलं तरी चालेल, आपलं ध्यास घेतलाय ना मनातनं. समाजात हजारो कवी आज तळागाळामध्ये काव्य करतायत, आज त्यांना यांनी दिशा देऊन त्यांना पुस्तकबद्ध केलेलं आहे. मग आपण म्हटलं आपलं जीवन जे आहे ते संगीतासाठी आहे, मग आपण त्यांना संगीतबद्ध का करू नये? आणि त्यामुळे या तब्बल पन्नासातले जे टॉप मुलं होते त्यातल्या टॉप टेन अंध आणि दिव्यांग, म्हणजे त्यांना ब्लाइंड अँड डिसेबल ऑल्सो, यांना आपण संगीतबद्ध केलं त्यांची गाणी आणि त्यांना गायक म्हणून आज महाराष्ट्रामध्ये टॉपवर नेलं. तर काल अनुराधा पौडवाल त्या आल्या होत्या त्यांचं उद्घाटन करायला, त्यांनी स्वतः त्या मुलांना घरी बोलवून आज एक मी अनाऊन्स करायचं नाही आहे खरं मला सांगितलं त्यांनी, पण एका मोठ्या टी व्ही रियालिटी शोमध्ये त्या मुलांना संधी मिळाली.
वा
अजून काय पाहिजे जीवनामध्ये? आणि आज सांगायचा आनंद होतो, त्या अल्बममध्ये त्या दिव्यांग मुलांनी जी गाणी गायली त्याच्यात पावसाचं गाणं, साहेबांचं गाणं आलंय.
वा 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 वा.
आणि त्याचबरोबर पवार सर उभे राहा, प्रदीप पवार सर उभे राहा, पवार सरांचं सुद्धा डुएट गाणं म्हणजे इतकं अफलातून आहे.
डुएट गाणं.
या दोघांचीही गाणी अनुराधाताईंनी, अनुराधा पौडवालजींनी त्यांच्या घरात काली मातेच्या देवळामध्ये, म्हणजे अक्षरशः घर त्यांचं म्हणजे देऊळ आहे, त्या तीन वेळा यांच्या गाण्याला वन्समोर दिला. आणि त्या क्षणाला मी परमेश्वराला म्हटलं, शब्दात काय ताकद असते, शब्दात काय ताकद असते. त्या सरस्वतींनी जर आपल्या घशात आणि आपल्या मुखात आवाज दिला आहे तर आपण थोडेसे प्रयत्न समाजासाठी का करू नये? म्हणून आज मला हे सांगितलं की वीणाताई, तुम्ही कधीच छोटं मोठं साधं थोडं काहीच विचार करत नाही, तुम्हाला काही आमंत्रण असो नसो तरी तुम्ही येता, तर तुमचं नक्कीच मी एवढं म्हणेन की झेंडे परिवार अत्यंत गोड स्वभावाचे, त्यांच्यासाठी तुम्हाला यायलाच पाहिजे, त्यांचा परिचय तुम्हाला व्हायलाच पाहिजे, कारण एक तुमची जोडी आणि त्यांची जोडी एकत्र काय.